हॅलो, Ganga YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर चला, आज आलेली आहे मी मार्केटला. तर आम्ही जात आहोत मेट्रोने. हे पहा, मेट्रोवरती आलेली आहे मी. मेट्रो ब मेट्रोमध्ये बसले, आता तिकीट वगैरे काढले आणि आम्ही आलेलो आहोत आता शनिवार वाड्याला. खूप सारी गर्दी आहे, आज रविवार आहे त्यामुळे मार्केट खूप
गेला ठीक आहे, पण मग तुम्ही पहिल्यांदा तिकडून गेलतात म्हणून मी
जाम झालेलं आहे. पुढं तर खूप ट्रॉफिक वगैरे, त्यामुळे आम्हाला गाडी ठेवायची आहे शनिवार वाड्यामध्ये.
व्हिडिओ नको बनवू. तिथं कसं दाखवायचं माहिती
बाहेर तर पार्किंगला जागाच नाही, खूप सारी गर्दी आहे, त्यामुळे आम्ही इथं गाडी सोडली आहे, साईडला लावलेली आहे.
केला की हे काय
हे पाहू शकता शनिवार वाडा, बाहेरचा दरवाजा आहे, मुख्य महाद्वार खूप मोठा आहे.
बघ.
आत्ता पण कसा आहे भव्य आणि आकर्षक.
चला.
आतमध्ये खूप गर्दी आहे आणि तिकीट काढावं लागतं, तिकीट काढल्याशिवाय मध्ये जाता येत नाही, प्रवेश केला जात नाही, त्यामुळे गर्दी आहे. आम्हाला जायचं होतं पुढं, आम्ही त्यामुळे बाहेरचं शूटिंग घेतलेलं आहे, थोडंसं फोटो वगैरे काढल्या आणि निघालो पुढं. रविवार आहे त्यामुळे भरपूर सारी गर्दी. हे पहा, आलेलो आहोत मार्केटमध्ये. तर आता दिपवाळी येतच आहे, थोड्या दिवस राहिलेली आहे. तर मार्केटमध्ये खूप साऱ्या पणत्या,
किल्ल्यावरचं सैन्य
हम्म.
मातीच्या वस्तू, खेळणी,
म्हणजे असे असे किल्ले बनवतात ना
हो हो.
महालक्ष्मीपूजनला लागणारं साहित्य, म्हणजे मातीच्या छोट्या चुली वगैरे
त्याशी
हे तो.
हे साहित्य सगळं पूजेला घेतात, ते सगळं आलेलं आहे. हे पाहू शकता तोफा आहेत, शिवाजी महाराज, मावळे, त्यांचे छोटे छोटे किल्ले वगैरे बनवलेले आहेत.
प्यारे.
आणि खूप साऱ्या पणत्या तर वेगवेगळ्या व्हरायटीच्या बनवलेल्या आहेत, कलरच्या, डिझाईनच्या. आणि ही मातीची भांडी आपल्याला किचनसाठी लागणाऱ्या वस्तू भरपूर साऱ्या आहेत.
हो हो हो.
आणि पण त्या तर वेगवेगळ्या आहेत, महालक्ष्मीचे पाऊल, तुळशीचे वृंदावन, हत्ती, हे अशा डिझाईनच्या पणत्या आहेत.
करू का फोन पे?
हे पाहू शकता, हे महालक्ष्मीच्या पावलाचे घेतले मी.
स्कॅनर आहे.
म्हणलं लक्ष्मीपूजेला पण होतील किंवा बाहेर रांगोळी काढली तर दरवाजा साईडला दोन्ही साईडला दोन ठेवायला होतील, त्यामुळे हे एक घेतलेलं आहे.
स्कॅनर आहे का ताई? मातीच आहे, मातीच.
आणि या तुळशी वृंदावनच्या आधीच आहेत माझ्याकडे, त्यामुळे मी त्या काही घेतल्या नाही. साध्या पण त्या आणायच्यात, पण मग आताच काही सध्या घेतलेलं नाही. खूप छान डिझाईनची छोटी छोटी गोळकी पण होती महालक्ष्मी पूजनसाठी. हे पहा. आणि हे माठ तर खूप सारे आहेत, लाल काळ्या कलरचे नळ फिट केलेले आहेत त्याला. हे पाहू शकता शिवाजी महाराजांचा किल्ला तयार केलेला आहे, मातीपासून बनवलेला, खूप छान कलर वगैरे दिलेले आहेत ह्याला.
हम्म. नाही नाही, बघायला.
पाहू शकता वेगवेगळ्या व्हरायटीचे पणत्या आहेत तिथं, छोट्या मोठ्या डिझाईनवाल्या, खूप साऱ्या वेगवेगळ्या. म्हणजे इथून तिथून खूप सारे दुकानच आहेत हे. जास्त सीझनमध्ये दीपावलीला विकल्या जातात, त्यामुळे आतापासून लागलेले आहेत हे स्टॉल.
चला, आमची झालेली आहे शॉपिंग. घेऊन थोडंफार घेतलं साहित्य आणि म्हटलं चला शूटिंग तरी काढावं एखादा व्हिडिओ म्हणून शूट केलेला आहे.
हो, आणि गेल्यावर काय करावं ग घेऊन?
गर्दी खूप आहे, ट्रॉफिक आहे, त्यामुळे आम्ही गाडी तिथं शनिवार वाड्यामध्ये पार्किंग केली आणि पायी पायी चालत आलो. म्हटलं चला आपलंच थोडं चालायला लागन, पण मग एवढ्या ट्रॉफिकमध्ये अर्ध्या वाटत अडकून बसावं लागलं असतं, गाडी पण पुढं काढता नाही आली असती. त्यामुळे आम्ही पायी पायीच आलो. थोडंसं म्हणलं चला चाललं पण पाहिजे थोडंफार, शूटिंग बिंग करता आलं आपल्याला हे, त्यामुळे. हे पहा कसं.